लोक काय म्हणतात याचा मी विचारच करत नाही, कारण मला उत्तर देवाला द्यायचंय आणि मला स्वतःला द्यायचंय. मला उत्तर लोकांना अजिबात द्यायचं नाही. तोंडावर एक आणि पाठीमागे एक बोलणाऱ्या व्यक्तींसोबत नेहमीच अंतर ठेवून वागा, कारण अशी माणसं साथीच्या रोगापेक्षा जास्त धोकादायक असतात. संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटाचा सामना करणं त्याच्या हातात असतं. कारण जीवन हा एक पाण्याचा प्रवाह आहे. समुद्र गाठायचा असेल तर खाचखळगे पार करावेच लागतील. कारल्यासारखी कडू वाटणारी माणसं संकटात मदतीला येतात आणि साखरेपेक्षा गोड बोलणारी माणसं संकटाच्या वेळी धोका देतात, आपल्याला सोडून जातात. माफ तेच करू शकतात जे आतून मजबूत असतात. कमजोर लोक तर फक्त बदला घेण्याच्या आगीमध्ये जळत राहतात. जग जर विश्वासावर चालत असतं तर कोणाच्याही घराला कुलूप लागलं नसतं. प्रत्येक माणसाला आयुष्यात विशिष्ट उंची गाठेपर्यंत जबर संघर्ष असतो, पण एकदा अपेक्षित उंचीवर तुम्ही पोहोचलात की आयुष्यातल्या अनेक समस्या ती उंचीच सोडवत असते. जो स्वतःच्या प्रगतीसाठी प्रयत्न करत असतो त्याला दुसऱ्याचे वाईट करण्यासाठी वेळच मिळत नाही. फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्याच्या सुगंधाचे होते. माणूस कितीही मोठा झाला तरी कौतुक त्याच्या गुणांचे आणि त्याच्या विश्वासाचेच होत असते. जगायचं असेल तर सुतळी बॉम्बसारखं जगा. वाजेल की नाही माहीत नाही, परंतु विझेपर्यंत कोणी जवळ येण्याची हिंमतही करणार नाही. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.